कितीही रागवलं, कितीही ओरडलं तरी मुलं ऐकत नाही, मुलांच्या वागण्यात काहीही फरक दिसून येत नाही. असं तुमच्या बाबतीतही होतं का? आणि कुठेतरी मनामध्ये विचार येतो का, न रागवता, न ओरडता, कोणताही मानसिक त्रास न करून घेता मुलांना कसं सुधरवता येईल? तर हो, सुधरवता येईल. मुलांवर कोणताही आरडाओरडा न करता, मुलांना न रागवता सुद्धा मुलांना चांगल्या सवयी, चांगले संस्कार हे लावता येतात. कसे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुलांना न रागवता, न ओरडता कंट्रोल करणं शक्य आहे. जेव्हा आपण एखाद्या चुकीसाठी मुलांना रागवतो, ओरडतो, तेव्हा तात्पुरता का होईना मुलं आपलं ऐकतात. आपला हेतू हा चांगलाच असतो, त्याला चांगल्या सवयी लागाव्या, त्याने चांगलं वळण करावं, चांगला अभ्यास करावा, हा आपला हेतू असतो. हेतू चांगला असतो. मुलं रागवल्याने, ओरडल्याने, शिक्षा केल्याने तात्पुरता का होईना आपलं ऐकतात, त्या क्षणाला ऐकतात. पण ऐकल्यानंतर ती चूक सुधारलीच गेली असं म्हणता येणार नाही, कारण ती चूक ते पुन्हा पुन्हा करत असतात आणि मग आपल्याला वैताग येतो की किती वेळा रागवून ओरडून सुद्धा याला काहीच समजत नाही, याच्यात काही सुधारणा होत नाही. मग अशा वेळेस काय केलं पाहिजे? तर बघा, आपला हेतू हा खूप चांगला असतो, मुलं तात्पुरतं आपलं ऐकूनही घेतात, पण याच्यामध्ये ना सगळ्यात मोठं नुकसान आपलं काय होत असतं माहितीये? आपला आणि मुलांमधला जो नातं आहे, आपलं जे रिलेशनशिप आहे ते दुरावत जातं. मुलं आपल्यापासून दुरावत जातात. मुलांना आई वडील जे आहेत ते इरिटेट वाटायला लागतात, शत्रू वाटायला लागतात. काय सारखी सारखी हे आई ओरडत राहते, तेच तेच बोलत राहते, तेच तेच सांगत राहते, वैताग आलाय. आणि मग मुलं जे आहेत ते आईचं नेहमीच झालं आहे असं करून आपल्याकडे दुर्लक्ष करता. आपल्या रागवण्यामागचा काय जो हेतू आहे तो मुलांपर्यंत पोहोचत नाही, म्हणून ते पुन्हा पुन्हा तीच चूक करत असतात. तर आपल्या रागवण्यामागे किंवा ओरडण्यामागे, शिक्षा करण्यामागे नेमका काय हेतू आहे हे मुलांना प्रेमळपणे समजावून सांगायचं आहे. त्याच्यासाठी काही उपाय आहेत, ते पाच उपाय मी आज सांगणार आहे. चार पाच अशा मुद्दे आहे, अशा गोष्टी आहेत ज्यांच्याकडे आपण लक्ष दिलं तर आपण मुलांच्या चुका सुधारू शकतो, त्यांच्यामध्ये सकारात्मक परिणाम जे आहे ते त्यांच्यामध्ये आपल्याला दिसू शकतात, त्यांच्यावर चांगले संस्कार होऊ शकतात, चांगल्या सवयी लागू शकतात, अभ्यासाकडे ते चांगल्या प्रकारे लक्ष देऊ शकतात. पहिला जो उपाय आहे ते आहे कन्सिस्टन्सी. कन्सिस्टन्सी म्हणजे अं, एकदा त्यांच्या चुकीकडे एकदा दुर्लक्ष करणं, दोनदा दुर्लक्ष करणं, तीनदा दुर्लक्ष करणं आणि एखाद्या वेळेस आपली सहनशक्ती संपली की त्याच्यावर एखादा बॉम्ब टाकल्यासारखं तुटून पडणं. मग त्याच्या लक्षात येतं की अरे काल परवा पण तर मी हेच केलं होतं, आई काही बोलली नाही तेव्हा, तेव्हा काही बोलली नाही, मी आठ दिवसापूर्वी पण असं केलं होतं तेव्हा तर काय बोलली नाही, आज आईला काय झालं एकदम. तर मुलं जे आहे आपल्या रागवण्यामागचा उद्देश जो आहे तो समजून घेत नाही आणि आईचा मूड आज ठीक नाहीये म्हणून ती आपल्याला ओरडते, नाही तर तिला हे चालतं असा मुलांचा समज होऊन जातो. म्हणून जेव्हा मूल चुकतं तेव्हा पहिल्याच वेळेस त्याला प्रेमाने समजून सांगा की मला हे चालणार नाही, असं करायचं नाही, ही गोष्ट चांगली नाहीये, त्यापेक्षा तू हे करू शकतो. आता जेव्हा नाही एखाद्या गोष्टी आपल्याला आवडत नाही, चांगली सवय आपल्याला त्यांना लावायची आहे, वाईट सवय किंवा वाईट शब्द जे आहे ते आपल्याला त्यांच्याकडून दूर दूर करायचे आहेत, तर त्याच्यासाठी पॉझिटिव्ह गोष्टी सुद्धा त्यांच्यासमोर मांडणं जरुरी आहे. हे असं करण्यापेक्षा तू असं केलं असतं तर मला जास्त आवडलं असतं, हे समजावून सांगायचं आहे. दुसरा जो मुद्दा आहे, आजची चूक आजच सुधारा. त्यांनी आज एखादी चुकी केली आहे आणि आपण रागाने त्याच्याकडे बघितलं, तो तात्पुरता शांत बसला आणि दोन तीन दिवसानंतर जेव्हा त्याचा चांगला मूड आहे तेव्हा आपण हा परवा तर तू असं केलं होतं, तर दोन तीन दिवसानंतर तो राग काढणं कधीही योग्य नाही. मग मुलांच्या मेंदूमध्ये जे आहे लिंक लागत नाही की आई नेमकी का चिडलेली आहे. जेव्हा आपला मूड खराब होतो तेव्हा आपण आठ दिवसापूर्वीचं, पंधरा दिवसापूर्वीचं कोरून काढतो आणि मुलांना ते ऐकवत राहतो, टोचून बोलत राहतो. तर काही याची गरज नाहीये. जेव्हा मूल चुकतात तेव्हाच त्यांना प्रेमाने समजावून सांगा, नंतर त्यांना माफ करायलाही शिका. तीच तीच गोष्ट वारंवार बोलून दाखवणं योग्य नाही. याच्यामुळे मुलांना पॅरेंट्स इरिटेट व्हायला लागतात, त्यांना नकोसं होतं. तिसरा जो मुद्दा आहे तो इम्पॉर्टन्स ऑफ the child. मुलांसाठी जे महत्वाचं आहे ते त्यांना करू द्या, त्यांना त्यांच्या वयाच्या मुलासोबत खेळायला जाऊ द्या, रोज एक तास खेळायला जाऊ द्या, एक तास टीव्ही बघू द्या. त्यांना मोबाईल बघायचा असेल तर त्यांना मोबाईलही बघायला द्या, अर्धा तास मोबाईल बघायला द्या, पण मोबाईलमध्ये ते नेमकं काय बघता आहे हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याने तुमच्यासमोर ते बघितलं पाहिजे. कुठेतरी कानाकोपऱ्यात जाऊन मोबाईल बघतो आहे, एकटाच बसला आहे असं करू नका. मी मोबाईल बघायला देईल, लेकिन इथंच माझ्यासमोर बसून बघ, काय तुला व्हिडिओ बघायचे आहे ते बघ, गेम खेळायचे असतील गेम खेळ, कार्टून बघायचे असेल कार्टून बघ, पण त्या मोबाईलमध्ये नेमकं काय बघता आहे याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. तर त्यांना जे पाहिजे आहे, जे एन्जॉय करायचं आहे, मित्रमैत्रिणींचा सहवास असेल किंवा खेळणं असेल, खाली जाऊन खेळणं असेल, टीव्ही बघणं असेल, मोबाईल असेल, हे सगळं तुम्ही फ्रीडम त्यांना द्या, पण त्यांच्याकडे लक्षही ठेवा. जसं तो मोबाईलमध्ये काय बघतो याच्याकडे लक्ष ठेवणं गरजेचंच आहे, त्याचप्रमाणे त्याची मित्रमैत्रिणी कसे आहेत, त्याची संगत कशी आहे, त्या मित्रमैत्रिणींची वागणूक कशी आहे याच्याकडे सुद्धा तुम्ही दुरून लक्ष ठेवणं गरजेचं आहे. चौथा जो उपाय आहे तो राईट मॅच. राईट मॅच म्हणजे एखादी गोष्ट, जसं छोटीशी गोष्ट असेल, छोटीशी घटना असेल, काहीतरी मूल चुकीचं बोललं असेल किंवा त्याच्या हातून काही पडलं, तुटलं, फुटलं, तर छोटी चूक असेल तर त्याच्यासाठी छोटी शिक्षा ठेवा, मोठी चूक असेल तर मोठी शिक्षा ठीक आहे. तर आता छोटी चूक आणि छोटी शिक्षा, शिक्षा म्हणजे इथे खूप रागवणं, मारणं, बदडणं किंवा शारीरिक किंवा मानसिक त्रास देणं ही शिक्षा नाही. जर तुम्ही त्याला एखादं काम सांगितलं आणि त्यांनी ते व्यवस्थित केलं नाही आणि तुम्हाला हो मी केलं खोटं सांगितलं, तर त्याला पुन्हा करायला सांगा, चल परत माझ्यासमोर एकदा करून दाखव, माझ्यासमोर पुन्हा एकदा करून दाखव. आणि मग जेव्हा त्याच्या लक्षात येतं काय आई आपल्याला परत करायला लावते आणि आपण खोटं बोललो होतो, आपण काम व्यवस्थित केलं नाही, तर आई आपल्याला परत करायला लावतं, ते पहिल्याच वेळेस काम व्यवस्थित टापटीप करून ठेवतात आणि ते सुधारतात आपली चूक. जर त्याला होमवर्क करायला सांगितला की हे मी काम करते आहे, स्वयंपाक करते, तेवढ्या वेळामध्ये तू एवढे प्रश्न उत्तरं लिही, आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही मुलं शॉर्टकट मारतात आणि मग आपण तपासायला बसतो तेव्हा जर आपल्या लक्षात आलं की याने एखादं सात आठ वाक्याचं जे उत्तर आहे ते चार पाचच वाक्यामध्ये इथे लिहिलेलं आहे, तर त्याला पुन्हा माझ्यासमोर बसून पुन्हा सगळं लिही, मला हे कमी वाटतं आहे, मला हे चुकीचं वाटतं आहे, किंवा जेवढं उत्तर अपेक्षित होतं त्याच्यापेक्षा कमी आहे, अजून उत्तर लिहायला पाहिजे, तर त्याला पुन्हा बसून ते लिहायला सांगा, म्हणजे पुढच्या वेळेस ते शॉर्टकट मारणार नाहीत. मग आता मुलं जेव्हा चुका करतात तेव्हा आपण त्यांना समजावून सांगतो, रागवून सांगतो, तेव्हा त्याच्यामध्ये रागवण्यामध्ये समजवण्यामध्ये तोच तोचपणा आला नाही पाहिजे. रागवण्याची, समजावून सांगण्याची जी पद्धत आहे, जी उदाहरणं आहेत त्याच्यामध्ये वारंवार बदल हा झाला पाहिजे, नाहीतर तेच तेच बोलून जे आहे मुलं आपल्याकडे दुर्लक्ष करायला लागतात, मुलांना कंटाळा यायला लागतो, काय ग ही आई सारखं तेच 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 बोलत असते, आणि मुलं आपल्याकडे दुर्लक्ष करायला लागतात, आपल्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. तर मुलांना न रागवता न ओरडता सुद्धा आपण खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकतो. त्याने कोणतीही चूक केली तर कधीही एकदम आक्रमक होऊन त्याच्यावर ओरडण्यापेक्षा शांत राहा, विचार करा की कोणत्या पद्धतीने मी ही चूक सुधारू शकतो, मला जे चूक सुधरवायची आहे त्याची त्याच्या मागे जो माझा हेतू आहे तो त्याच्यापर्यंत कसा पोहोचेल, त्याला ते समजेल, त्याच्यासाठी मी कोणती पद्धत वापरू हा विचार करा. थोडा वेळ द्या स्वतःला आणि मग तो वेळ जो आहे तो दोन तीन दिवसाचा नसला पाहिजे. एक पाच दहा मिनिटं विचार करा की मी ही चूक कशी सुधारू शकते, कशा प्रकारे त्याला समजावून सांगू शकते, कोणती शिक्षा दिली की तो माझं ऐकेल, माझं आपली चूक सुधारेल, याच्याकडे नक्की लक्ष द्या.